सारंग साहेब.
हा, नमस्कार.
गाडी वाजवूया मग.
होय होय.
मुलाबाळाकडे मुलांच्या शिक्षणाकडे, नोकरी धंद्याकडे बघतो, काय पैसा अन्न वस्त्र संत संपन्न कुटुंबाकडे सुखी नांदून जी काय मानसिक विचार सरकारी कल्याण
मानसिक माणगाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुक्यात हे माणगाव, माणगावची प्रमुख ग्रामदेवता श्रीदेवी यक्षिणी. तर तिच्या कार्यक्रमांच्या विषयी थोडंसं. ही मूळ माणगावची ग्रामदेवता आणि 64 योगिनींच्यापैकी एक असं म्हणून प्रसिद्धी आहे. मंदिराला पुरातन साधारण 700 ते 800 वर्ष वगैरे मंदिराला झालीत आणि मंदिरामध्ये पूर्णपणे सगळं लाकडी खांब किंवा लाकडामध्ये कोरीव काम केलेलं नक्षीकाम आहे आणि या ग्रामदेवता म्हणून ही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा जन्म आणि त्यांची ही कुलदेवता अशी एक आख्यायिका आहे. मंदिराला फार पुरातन 700 ते 800 वर्षापूर्वीची परंपरा लागलेली आहे आणि या मंदिरामध्ये वर्षातनं साधारण 5 कार्यक्रम महत्त्वाचे मोठे होतात. मोठ्या कार्यक्रमामध्ये चैत्र नवरात्र, रामनवमीचा कार्यक्रम, एक 10 दिवसाचा नवरात्र, रामजन्माचा रामजन्म सोहळा होतो. त्यानंतर येणारं म्हणजे अश्विन महिन्यातलं विजयादशमीचा नवरात्र, 10 दिवसांचा दसऱ्याचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. आणि त्यानंतर येते ते कार्तिकी एकादशीचा सप्ताह, 7 दिवस अखंड नामसप्ताह, वीणा नामसप्ताह म्हणून त्याला म्हणतात आणि तो एक 7 दिवस साजरा केला जातो. त्यानंतर येणारी त्रिपुरी पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे लग्न आणि त्याचप्रमाणे त्रिपुरोत्सव म्हणून साजरा केला जातो. या त्रिपुरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी देवीचा वार्षिक जत्रोत्सव म्हणून कार्यक्रम होतो, तो आजच्या दिवशी संपन्न होत आहे. आणि त्यासाठी दिवसभरामध्ये नित्य नैमित्तिक पूजा, अभिषेक, दुपारी महानैवेद्य, त्याचप्रमाणे संध्याकाळी 7 वाजता इथे पुराण वाचनाचा कार्यक्रम होतो. या जत्रोत्सवाचा सांगतेचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी सकाळी ते साधारण 8 वाजता पालखी सोहळा या ठिकाणी मंदिराच्या भोवती पालखीचा सोहळा कार्यक्रम होतो. त्यानंतर मानपणाचं वाटप झाल्यानंतर कार्यक्रम समाप्त होतो जत्रेचा.
तसंच माघ कृष्ण अष्टमीला साधारण फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान देवीचा वर्धापन दिन, 82मध्ये देवीची पुनर्प्रतिष्ठापना केलेली आणि त्या पुनर्प्रतिष्ठापनेचा दिवस म्हणून वर्धापन दिन साजरा केला जातो. त्याच्यामध्ये नमचंडीसारखे कार्यक्रम होतात आणि नंतर हे सगळ्या कार्यक्रमांच्या वेळी प्रत्येक वेळी उपस्थिती राहणे, भरपूर भक्तगण या ठिकाणी सहभागी होतात आणि आपल्यापर्यंत होईल ते देवीची सेवा करत असतात. तर आजच्या दिवशी हा जत्रोत्सवाचा कार्यक्रम होतो आहे, त्यानिमित्ताने सर्व भाविकांच्या तर्फे आज ही सेवा देवीच्या चरणी अर्पण होत आहे. धन्यवाद.
आमचे काका या ठिकाणी गावडे काका भेटलेले आहेत. जत्रेत काय यंदा गर्दी कशी काय वाटता तुमका म्हणजे बघून?
खूपच गर्दी.
कारण गेले 4-5 दिवस तर म्हणजे 7-8 दिवस पावसान बरोच ह्या केलेला आणि आज
आज खूपच गर्दी.
कित्याक काय पाऊस असा नाही काय त्याच्यामुळे काय त्याच्यामुळे गर्दी आणि थंडीची जाणीव हा काय त्याच्यामुळे थंडी हा गर्दी अजून लॉग येतील. नाटक बघताय मग तुम्ही? नाही या नाही, बाकी सगळ्या नाटकांका असतात मग. हा नाटक बघताय मग?
नाही नाही नाही, बघूया.
बघण्याची वेळ. ओके, धन्यवाद. हे काय काय घेतलं आणि बाबांनी तुका काय काय घेतलं? भोवर आणि हो ती ती फिरता गाडी बघ तीच घ्याय ना तुका फिरोक गावतील मग रिमोटार असा. खयली यमा खयची ती खयची गाडी हा? R15 Yamaha. ते चलयतो ते चलयतो. कितवीत आसा ती? चौथीत गेलो. खयच्या शाळेत?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव.
सरस्वती पूजनाक डान्स केल्लो काय? कसलो? हो. आजच्या या आजच्या माणगावच्या जत्रेक गेल्यानंतर कॉमेडी किंग मालवणी धमाका जी ज्यांनी केल्यान सगळ्या ह्याच्यात माका बघल्यान तेव्हा हसा घेता. आज मी माझ्या काय तो <laughs> कारण मी बोलताना माका जमणार नाही, पण आज जा कसा काय असा आता काळजार दगड ठेवून झाली तरी आजची मुलाखत घेतली. माणगावच्या आमच्या गावात हैसर जत्रेक येऊन कसा वाटतं हे सगळे जत्रेचं माहोल बघून?
खूप सुंदर वाटतं.
<laughs> म्हणजे सुंदर म्हणजे कसा?
जत्रा आम्ही जास्त करत नाही, पण आजची आमची पहिलीच जत्रा, त्यामुळे खूप आनंद घेतला या जत्रेला.
हा. हा. हा.
आणि पहिल्यांदा जत्रा पाहायला मिळालं यक्षिणी मंदिरात, त्याचं खूप समाधान वाटतं.
हा. संयुक्त नाटकं होतत ना ते वक्त माणगावातल्या म्हणजे सगळे रसिक असत त्यांचो जाम ह्या असता आग्रह असता की तुम्हीच कॉमेडी करूक येवचा. आणि आज हे सगळे माणगावचे रसिक तुमका गावलेत. साधारण आता इल्यार हयसर 1-1.5 तास झालो, कितक्या रसिकांनी भेट घेतली या तुमची?
तरी सगळेच येऊन फोटो बिटो काढतात, सेल्फी वगैरे घेतात, खूप मस्त वाटतं.
हा.
आपले चाहते भेटतात त्याचा आणि चाहत्यांमुळेच आम्ही आजपर्यंत इथपर्यंत येऊ शकले असं माका वाटतं, कारण प्रेक्षकांनीच सपोर्टमुळे आमका हे शक्य झाला. त्यामुळे प्रेक्षकांचे आभार आणि त्यांचो लाख मोलाचो वाटो हा माझ्या भूमिकेसाठी तरी.
म्हणजे ह्याचा काय असा माका आज ह्या धाडस झाला, कारण मागच्या वेळी मी मुलाखत घेवते तेव्हा फक्त तुमची साधारण 1 तास माका ते कॅमेरा माझो गडबडा होतो आणि तुमकाच काय तर बोलाक सांगलेलं तुमच्या पुरस्कारा वक्त जी काय ती मीटिंग झाली तेव्हा म्हणजे आमची ब्लॉग झालो तेव्हा. तसोच एक प्रश्न असा, आजचा नाटक असतला माऊली दशावतार नाट्य मंडळ इन्सुली, यंदा तुम्ही हयच आसात बरोबर?
हो.
खंयचो नाट्यप्रयोग काय ठरला काय?
धर्मविजय.
धर्मविजय. म्हणजे मगाशी काहीतरी चर्चा होती, काहीतरी रेणुकावध असतलो त्या नाटक असतात किंवा धर्मविजय.
गाववाल्यांनी येऊन रेणुकावध मागितलं होतं, नंतर ते परत सांगितलं तुमचं जे बसलेलं आहे ते करा म्हणून, त्यामुळे आमचा बसलेला धर्मविजय हा नाट्यप्रयोग आहे तो आम्ही सादर करणार.
हय. हय. मुंबईक जाऊन येयला तुम्ही, मुंबईचो काय दौरो कसो वाटलो?
मुंबईचा दौरा मी आता मुंबईला 8 वर्षांनी मुंबईला गेलो आहे, पण पाऊस असला तरी नाट्यप्रयोग आयोजकांनी करून घेतला आणि प्रेक्षकसुद्धा छत्री घेऊन नाटक बघत होते, हेच आश्चर्य वाटत होतं.
हां.
म्हणजे दशावतार कला किती पुढे गेली याचं समाधान त्यावेळी बघून कळलं. भर पावसात सुद्धा रसिक प्रेक्षक छत्री घेऊन भिजत नाट्यप्रयोग पाहत होते. त्याच्यापेक्षा आणखी दुसरं प्रेक्षकांना श्रेय द्यावे ते काहीच नाही.
म्हणजे साधारणतः मुंबईच्या रसिकांनी कसा काय काय तुमका प्रतिसाद ह्या नाटकाचो झालो, तुमचो तुमका वैयक्तिक कसो काय प्रतिसाद?
वैयक्तिक प्रतिसाद खूप भेटला. डोंबिवलीच्या नाटकाला वगैरे खूप रसिकांनी प्रतिसाद दिला आणि डोंबिवलीला स्पर्धा नाटक होते, महोत्सव स्पर्धा होते, त्यावेळी आम्ही धर्मविजय नाट्यप्रयोग केलेला. त्यावेळी तिथे यशवंत काका तेंडुलकर दशावतारातील मोठं नाव ते आणि चिलेबुवा होते ओटवण्याचे परीक्षकाला.
हां.
त्यावेळी खूप भीती वाटत होती काय चुकेल वगैरे काय असं, पण खूप चांगला नाट्यप्रयोग झाला आणि मग आश्चर्य म्हणजे परीक्षक होते, त्यांनी मला 500 रुपये बक्षीस दिलं, त्याचं खूप समाधान वाटलं.
हां, म्हणजे ह्याच खंयतरी पारितोषिक आपला.
म्हणजे हे हो, हो.
खंयचो नाट्यप्रयोग होता म्हटलं?
धर्मविजय म्हणजे माझी भूमिका मी दोन भूमिका करतो आतमध्ये, विनोदी भूमिका करून मग देवीची भूमिका करतो.
धर्म. आणि खयची भूमिका होती तुमची? नाही, म्हणजे खयच्या भूमिकेक बक्षीस गावलेला?
पहिला विनोदीची भूमिका केली, त्या भूमिकेला भेटली.
विनोदी. विनोदीबद्दल काय वादत नाही तुमचं, कारण आज सगळ्या अधिराज्य मनार केलेला दशावतार रसिकांच्यावर. ह्या कंपनी तुमच्याबरोबर विनोदाक जोडी कोण असत?
या कंपनीमध्ये ज्येष्ठ कलाकार आहेत प्रदीप नाईक म्हणून असनीचे, त्यामुळे मग ते जुने कलाकार आहेत, तेव्हा त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा येते आणि नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
हां हां हां, बरोबर बरोबर. तसंच हयसर आजचो जो नाट्यप्रयोग हा त्याच्यासाठी तुमका शुभेच्छा असतच. पुढे तुम्ही ह्याच कंपनीत दिसतालात, बरोबर.
धन्यवाद.
माणगाव जे रसिक असत, कारण तुमका मगाशी सांगले संयुक्त नाटकाक तुमका बऱ्यापैकी प्रतिसाद देतात, त्यांच्यासाठी आभार पर शब्द कसे काय सांगतले, आभार कसे?
माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण रसिक मायबापांनी आजपर्यंत मला इथपर्यंत आणलं आहे. माझ्या विनोदी भूमिकेमुळे आज मला रसिक प्रेक्षकांनी इथपर्यंत आणलं, त्याचं खूप समाधान वाटतं. आणि रसिक प्रेक्षकांमुळेच आज मी इथे येऊ शकलो आणि नाट्यप्रयोग सादर करू शकलो असं मला वाटतं. कारण रसिक मायबाप नसतील तर आमच्या म्हणजे आम्ही विनोद करतो त्याचा काहीच अर्थ नाही आहे. कारण रसिक एका एका वाक्याला मला जे प्रोत्साहन देतात ना, त्याच्यावर आजपर्यंत मी इथपर्यंत आलो असं मला वाटतं. आणि मी रसिक मायबापांचे आभार कधी हे करू शकत नाही, फेडू शकत नाही, कारण रसिक मायबाप माझ्यासाठी देव आहेत असं मी मानतो.
ह्या झाला रसिकांचा. आणि ह्या माऊली दशावतार नाट्य मंडळाचे मालक जे असत पालव माऊली, काय सांगशात त्यांच्याबद्दल?
खरं सांगायचं तर माझी दशावतारीची सुरुवात याच कंपनीतून झाली. सचिन पालव माझे खरे गुरुवर्य आहेत. त्यांनी मी नववीत असताना मला आपल्या कंपनीमध्ये आणलं आणि शिकवलं. आणि पहिल्यांदा 2010मध्ये मला विनयी भूमिका त्यांनीच दिली आणि त्या भूमिकेमुळे पासूनच आज विनोदीकडे वाटचाल माझी सुरुवात झाली. 2010मध्ये दीपक केसरकर आयोजित स्पर्धा होती शिरंगे दोडामार्गला. 2010मध्ये मी नववीला होतो. त्यावेळी तिथे राजा रुक्मांगदा नाट्यप्रयोग केलं होतं. तेव्हा गुरुवारी सचिन पालव यांनी मला म्हणजे ते विनोदीचं तेव्हा मला काही येत नव्हतं ना, जेव्हा स्पीच असतं ते लिहून दिलेलं आणि ते मी पाठ केलं आणि म्हटलं, तेव्हा माझा प्रथम क्रमांक आला आणि त्यावेळी मला प्रोत्साहन मिळालं की याच्यामध्ये म्हणजे काहीतरी आहे, म्हणून मी ते वेगळं क्षेत्र निवडलं. आणि मी नोकरीला असल्यामुळे मी कसं मला केस वाढवणे वगैरे शक्य नाही, त्यामुळे नंतर मग म्हणून मी विनोदीकडे वाटचाल केली.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्या जत्रेच्या माध्यमातून आलात. माझा सिंधुदुर्ग मीनानाथ या यूट्यूब चॅनलबद्दल तुमचा मत काय आहे साधारण?
खूप अभिमान वाटतोय तुमचा, कारण तुम्ही पेशाने शिक्षक असून सुद्धा दशावतारांसाठी जी धडपड करतात, जे नवे कलाकार असू दे किंवा कोणीही असू दे, त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतात, त्याची कला दाखवण्याचा प्रयत्न करतात.
दशावतार बघताना 500 किंवा 600 माणसं बघू शकतात, पण तुम्ही व्हिडिओ करून त्यांच्या माध्यमातून तो सोशल मीडियावर व्हायरल करून एखाद्या कलाकाराला तुम्ही 6 लाखापर्यंत तो पाहू शकतो आणि ते तुमच्यामुळे शक्य आहे. आणि तुमचे पण आभार मानणं तेवढंच आमच्या कलाकारांना तुम्हाला श्रेय देणं जातं. त्यामुळे तुमचे सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलचे मी आभार मानतो, कारण तुमच्या चॅनलमुळे पण माझे व्हिडिओ तुम्ही शेअर केल्यामुळे पण मला खूप प्रसिद्धी मिळाली आणि तुमच्या चॅनलवर व्हिडिओ तुम्ही अपलोड करता, व्हिडिओला कमेंट्स येतात, त्यावेळी मला पण मेसेज येतो व्हॉट्सॲपला, छान भूमिका केली. ते तुम्हाला 70% श्रेय तुम्हाला जातं यूट्यूब चॅनलला आणि तुमच्या चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अशी तुमची उत्तरोत्तर प्रगती हो आणि
ओके, धन्यवाद. माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नाटक संपलेलं आहे. संपलं.
काय केलं कसं काय?